हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, Cook by Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला आज मी तुम्हाला मोड आलेल्या हुलग्याची भाजी रस्सा भाजी मस्त बनवून दाखवणार आहे. तर इथे पाहू शकता फायनली आपली भाजी कलर आणि टेक्चर तर पाहू शकता किती जबरदस्त असा आलेला आहे. याला तुम्ही कुळीत देखील बोलू शकता, आमच्याकडे हुलगाच बोलता बोलतात म्हणून मी हुलगेच बोलत आहे. तर चला मग आपण रेसिपीला सुरू करूया. तर इथे पाहू शकता मी पहिल्यांदा मोठ्या आकाराचा एक कांदा घेतलेला आहे आणि कांदा मस्त बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे आणि लगेच कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गॅसवर ठेवली की त्याच्यामध्ये थोडेसे थोडंसं तेल देखील टाकणार आहे. मी तेल मला तेल जास्त खायची सवय नाही म्हणून मी जास्त भाजीला तेल नाही टाकत. तर इथे पाहू शकता लगेच मी कांदा देखील याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि कांदा मस्त ब्राऊन कलरवर परतवून घेणार आहे. आणि पाहू शकता हलवत हलवत कांदा medium full high high flame गॅसवर कांदा मस्त ब्राऊन कलरवर परतवून घेणार आहे. म्हणजे त्याचा लाल कलर दिसायला लागला की लगेच म्हणायचं आपला कांदा मस्त परतलेला आहे. आणि याच्यामध्ये लगेच मी जिरे, मोहरी, हळद आणि सर्व मसाले टाकून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि टाकले की लगेच हलवून देखील घेणार आहे. आणि मस्त एकजीव या तेलामध्ये मस्त एकजीव करून घेणार आहे. आणि याच्यामध्ये मी टोमॅटो एक म्हणजे टोमॅटो देखील टाकणार आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे पुढे. आणि याच्यामध्ये मी म्हणजे कढीपत्ता देखील टाकलेला टाकणार आहे. आणि जे मी हुलग्याची भाजी जी बनवणार आहे ना ती म्हणजे खूप म्हणजे खूप उष्णदा उष्ण उष्ण म्हणजे त्याच्यामध्ये खूप उष्णता असते, त्याच्यामुळे ही भाजी थंडीमध्ये तर नक्कीच खाल्ली पाहिजे. हिवाळ्यात देखील बोलू शकता आमच्या आणि ह्या भाजीला तुम्ही कुळीत देखील बोलू शकता, आमच्याकडे हुलगेच बोलतात, तुम्ही कुळीत बोललात तरी चालेल. आणि इथे पाहू शकता मी कढीपत्ता देखील टाकलेला आहे. आणि याच्यामध्ये लगेच मी बारीक आकाराचा म्हणजे बारीक केलेला टोमॅटो देखील याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. मी सहा ते सात माणसांची भाजी एवढी बनवत आहे, त्याच्यामुळे मी क्वांटिटी माझी क्वांटिटी जरा जास्तच आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार क्वांटिटी किंवा माणसां तुमच्या हिशोबाने क्वांटिटी घेऊ शकता. आणि तर आपलं बटाटा टाकून टोमॅटो टाकून झालेला आहे आणि टोमॅटो टाकला की लगेच मस्त असा फ्राय देखील झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये मी आता घरगुती मसाले टाकणार आहे. पहिल्यांदा टाकलेला आहे लाल मसाला, म्हणजेच आमच्याकडे याला काळं तिखट असे बोलतात, तुमच्याकडे लाल मसाला बोलत असतील तर ते देखील तुम्ही काही बोलत असाल तर ते टाका.
आणि मस्त असं परतवून घ्या. ह्याचा म्हणजे कच्चापणा जाईन इथपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये लगेच मी गरम मसाला देखील टाकलेला आहे. तुम्ही बोलत असाल गरम मसाला का टाकते, तर गरम मसाल्याने आपल्या भाजीची चव थोडीशी छान लागते आणि तरी देखील द्या दिसते थोडीशी. आणि याच्यामध्ये किचन किंग मसाला देखील थोडासा टाकून घेतलेला आहे मी. आणि किचन किंग मसाला टाकला की लगेच मी परतवून घेणार आहे. मस्त मसाले एकजीव टोमॅटो याच्यामध्ये टोमॅटोमध्ये एकजीव करून घेणार आहे. आणि इथे पाहू शकता मोड आलेले हुलगे देखील मी हे हुलगे पाव किलो इतके हुलगे आहेत वजनाच्या वजनाद्वारे. आणि लगेच या मसाल्यांमध्ये एकजीव करून घेणार आहे. पाहू शकता दोन मिनटं मस्त असं फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये लगेच पाणी देखील टाकणार आहे. तुम्ही बोलत असाल पाणी कसलं टाकायचं, तर मी भाजीला गारच पाणी टाकते. तुम्ही गरम करून टाकलं तरी चालेल, पण मी शक्यतो गारच पाणी टाकते. कोण कोण काय बोलतं गार पाण्याने आपल्या भाजीला चव येत नाही, तरी येत नाही, पण असं काहीच नसतंय. भाजीला तरी देखील येते आणि आपली चव देखील भाजीची एकच नंबर लागते बघा. आणि पाच मिनिटानंतर आप आपले म्हणजे हुलगे जे आहेत ते मस्त फ्राय झालेले आहेत. त्यात याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर देखील टाकून घे घेतलेली आहे. आणि ही भाजी जी आहे अशी सुकी देखील तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता, पण मला घरीच खाण्यासाठी रस्सा भाजी बनवायची होती, त्याच्यामुळे मी सुकी भाजी नाही रस्सा भाजी बनवत आहे बघा. आणि आपली भाजी खाण्यासाठी तर एकच नंबर लागते, अशी रस्सा भाजी देखील छान लागते आणि सुकी भाजी देखील याची छानच लागते. आणि इथे पाहू शकता मी चार ग्लास एवढे पाणी ओतून घेतलेले आहे बघा. आणि ही जी मटकी आहे ना चवी म्हणजे ही मटकी पौष्टिक आणि आरोग्यदायी आहे बघा. आरोग्यासाठी खूप छान आहे मटकीची भाजी. आमच्याकडे ह्याला हुलगे म्हणतात आणि ह्याला दुसरे दुसरं नाव म्हणजे कुळीथ देखील आहे. शरीराला उष्णता देणारे असते बघा. पचायला हलके आणि प्रथिने प्रथिने लोह व फायबर असं फायबरने समृद्ध असलेले हे खा कडधान्य आहे म्हणजेच हुलगे. त्याला मोड आल्यानंतर त्याच्यातील जो पोषक असते ना ते त्यांनी भाजीची चव खा छान लागते. या भाजीचा रस्सा खमंग मसाल्यांनी कांदा मसा लसूण खोबरे आणि घरगुती मसाला यांच्यामध्ये याची चव तर एकच नंबर लागते. तुम्ही याच्यामध्ये खोबरे देखील टाकू शकता, कांदा ल लसूण आणि आलं देखील टाकू शकता पहा. आणि पाणी चार ग्लास ओतून झाल्यानंतर मी याच्यामध्ये मीठ देखील टाकलेलं आहे पहा. आणि मीठ टाकलं की लगेच थोडंसं हलवून घेणार आहे, मस्त असं हलवून घ्यायचं आहे. आणि पाच मिनिटानंतर पाच मिनिट आपल्या भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. म्हणजेच शेंगदाण्याचा कूट टाकला की आपली भाजी मस्त तयारच होत असते बघा. आणि ही भाजी जी आहे ना मोड आलेल्या हुलग्याची भाजी असते, त्याच्यामुळे साध्या मसाल्यांमध्ये देखील एकच नंबर लागते. नवीन शिकणाऱ्यांसाठी तर माझ्या रेसिपीज खूपच साध्या आणि सोप्या असतात. कमी साहित्यात, कमी वेळात आणि एकदम कमीत कमी साहित्य वापरून देखील घरच्या घरीच ही रेसिपी मी बनवत असते. आणि मला तर अशाच रेसिपी आवडतात, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत देखील झटपट तयार होणारे रेसिपी शेअर करत असते. लालसर, तिखटसर आणि थोडासा आंबट गोड असा याचा स्वाद भाकरी, चपाती किंवा गरमागरम भातासोबत देखील अप्रतिम अशी याची चव लागते. आणि पाहू शकता पाच मिनिटांनंतर उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट देखील टाकून घेतलेला आहे. मी शेंगदाण्याचा कूट दोन ते तीन दिवसाचा एकदाच बनवून ठेवते, त्याच्यामुळे शेंगदाण्याचा कूट बनवताना व्हिडिओ नाही दाखवलेला, डायरेक्ट शेंगदाण्याचा कूटच टाकताना दाखवलेला आहे बघा. आणि ही भाजी हिवाळ्यात नक्कीच खाल्ली पाहिजे. दिवसात म्हणजे रोज म्हटलं तर खाल्ली तर चांगलीच आहे, पण खायला तर एकच नंबर लागते ही भाजी, त्याच्यामुळे सर्वांनी भाजी खाल्लीच पाहिजे. थंडीत मस्त म्हणजे भाजी छान लागते बघा. मला तर खूप आवडते, त्याच्यामुळे मी तर खातच असते. <clears throat> आणि ही जी थंडीच्या दिवसात ही भाजी आहे ना शरीराला ऊब देते बघा, म्हणजेच उष्णता. आणि पाच मिनिटानंतर पाहू शकता आपले हुलगे मस्त असे शिजलेले आहेत. आणि कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या माझ्या रेसिपीज कोणाकोणाला आवडतात त्यांनी देखील मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. माझ्या रेसिपीज कोण कोण पाहत आहे त्यांनी देखील मला सपोर्ट करा. ग्रामीण भागात ही हुलग्याची भाजी तर आवडीने खाल्ली जाते बघा. याची चव मात्र एकच नंबर लागते. गावाकडे आमच्या इकडे तर खूप.